भोपळा. भोपळ्याचे अनेक प्रकार असून त्यांमध्ये दुधी भोपळा हा भाज्यांसाठी भरपूर प्रमाणात वापरतात. दुधी भोपळ्याला मराठीमध्ये कद्दू, हिंदीमध्ये लौकी तर इंग्रजीमध्ये bottlegourd, poppio squash, white gourd, furlong melon म्हणतात. सध्या भोपळ्याचा ताजा रस पिण्याची प्रथा समाजामध्ये रुळत आहे. बाजारातही पॅकबंद स्वरूपात भोपळ्याचा रस मिळतो आहे. नाव भोपळा असले तरीही आरोग्यसंदर्भात या भाजीला एकावर दोन भोपळे म्हणजे 100 मार्क मिळू शकतात. भोपळ्याची सर्वसामान्य माहिती. भोपळ्यात अनेक औषधी गुण आहेत. भोपळ्याचा रस थंड व शांतिदायक आहे. ज्या आजारी व्यक्तींना इतर भाज्या व डाळ पचनास अडचण असते त्यांना भोपळ्याची भाजी सेवन करण्याचे सुचविले जाते. भोपळ्यात अ, ब, क, ड जीवनसत्वे आणि अनेक खनिज तत्वे आहेत. भोपळ्याचे फायदे. भोपळा हा शरीरासाठी अत्यंत आरोग्यदायक आहे. भोपळ्याच्या सेवनाने शरीरात रोगप्रतिकारक शक्ती निर्माण होते. स्वयंपाकघरातील औषधोपचार. भोपळा बरेच आजार कमी करतो. भोपळ्यामुळे पित्ताचा त्रास कमी होतो. भोपळ्यामुळे लघवी साफ होते. भोपळ्याचे औषधी उपचार. मूत्रसंस्थेचे विकार, लघवीचे विकार किंवा किडनी संबंधी विकार असल्यास भोपळ्याच्या रसात चिमूटभर मीठ व लिंबाचा रस मिसळून सकाळी घेतल्यास लघवी व्यवस्थित होते आणि लघवीमध्ये जळजळ देखील होत नाही. हगवण लागल्यास शरीरातील पाण्याचे प्रमाण कमी होते. यामुळे सतत तहान लागते. अशा वेळी भोपळ्याचा रस दिल्यास जास्त तहान लागत नाही. ज्या आजारात जास्त तहान लागते त्या आजारात हा उपचार करावा. हगवण लागल्यास भोपळ्याचा गर आजारी व्यक्तीला सेवन करण्यास द्यावा. भोपळ्याचा किस करून थोड्या पाण्यात टाकून उकळावे आणि रुग्णाला सेवन करण्यास द्यावे. यामुळे आराम मिळतो. उन्हाळ्यात गरमीमुळे तळपायाची आग होते. ताप आल्यासही असे होते. अशा वेळी भोपळा कापून घ्यावा व कापलेल्या तुकड्याने तळव्यावर मालिश करावी. यामुळे पायांना थंडावा वाटतो व चांगली झोपही लागते. मेंदूचे विकार. निद्रानाश. ज्या व्यक्तींना कमी झोप येते किंवा झोप येत नाही अशा व्यक्तींना भोपळ्याच्या रसात थोडे तिळाचे तेल मिसळून झोपण्यापूर्वी डोक्याची मालिश केल्यास शांत झोप लागते. डोकेदुखी. भोपळ्याचा बारीक किस करून त्याचा लेप डोक्यावर लावल्यास डोकेदुखी थांबते. दातांचे विकार. भोपळ्याचा गर 50 ग्रॅम, लसूण 1 तोळा, 500 मिली.
पाण्यात उकळून घ्या. जेव्हा हे पाणी अर्धे म्हणजे 250 मिली राहील त्यावेळी त्या पाण्याने गुळण्या करा. यामुळे दातदुखी थांबते. खोकला. भोपळ्याची साल सावलीत वाळवून बारीक करून समप्रमाणात खडीसाखरेत एकत्र करून हे मिश्रण 6 मासे तोळा किंवा 5 ग्रॅम एवढ्या प्रमाणात ताज्या पाण्यासोबत दिवसातून 2 वेळा सेवन करावे. यामुळे खोकल्पाद्वारे तोंडातून रक्त पडणे बंद होते. असे 25 दिवस करावे. या दरम्यान गरम पदार्थ टाळावेत. मूळव्याध. भोपळ्याची साल काढून बारीक करावी. हे चूर्ण 5 ते 6 ग्रॅम इतक्या प्रमाणात ताज्या पाण्यासोबत दररोज सायंकाळी 5 ते 6 दिवसांपर्यंत सेवन करावे. शौचाद्वारे रक्त येणे बंद होते आणि मूळव्याधीसाठी फायदा होतो. गुडघेदुखी. गुडघेदुखीसाठी भोपळ्याचा गर थोडा गरम करून त्याचा गुडघ्यांवर लेप करावा. यामुळे गुडघेदुखी थांबते.